मी त्यांना कार्यक्रमाला बोलावलं होतं आणि ते म्हटलं, मॅडम मी शक्य तेवढा प्रयत्न करतो, मी जरी आलो नाही ना तरी पण तुमचा कार्यक्रम चालू ठेवा, शो मस्ट गो ऑन. आणि ते शब्द आज माझ्या कानात का कोणास ठाऊक सतत वाजत होते. आणि आत्ता माझा शेवटचा भावकी कथासंग्रह तो त्या कार्यक्रमाला मात्र ते आवर्जून हजर राहिले आणि तो कार्यक्रम म्हणजे त्यांचा शेवटचा वाईतला कार्यक्रम असावा असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझी कविता सादर करते. खरं तर कविता शब्द आधी येतात, मग त्याचं काव्य होतं आणि त्या काव्याचं गाणं होतं आणि गाण्यानं मग छानपैकी सादरीकरण होतं. त्यामुळं शब्दच कसे येतात हे देखील रसिकांना कळलं पाहिजे आणि म्हणूनच ही एक काव्य मैफिल, एक शब्दसुरांची मैफिल असं मी म्हणेन. आणि लेखक म्हणा, कवी म्हणा, याचा एक त्याला तिसरा डोळा असतो, तो पाहत असतो की माणसं कशी आहेत, त्यांचं एक निरीक्षण चालू असतं. जे न देखे रवी ते ते देखे कवी, असं काहीसं होत जातं. आणि मला देखील पाऊस का कोणास ठाऊक थोडासा माणसासारखा हल्ली वाटू लागला आहे. आणि म्हणूनच पाऊस आणि माणसं कशी बदलत जात आहेत, पाऊसही बदलला आहे, माणसंही बदलली आणि मग शब्द येत आहेत. पाऊस आणि माणसं. पूर्वी पाऊस म्हटलं की आम्हाला आईची माया आठवायची. पूर्वी पाऊस म्हटलं की आम्हाला आईची माया आठवायची. त्याची एखादी सर आम्हाला शाळेतून घरी पाठवायची. त्याची एखादी सर आम्हाला शाळेतून घरी पाठवायची. शाळेतून येता येता मग अंग भरून भिजायचं. शाळेतून येता येता मग अंग भरून भिजायचं. दिवसभर पाऊस पाहत, दिवसभर पाऊस पाहत खिडकीजवळच निजायचं. दिवसभर पाऊस पाहत खिडकीजवळच निजायचं. त्याच्या सहवासात सर्वांचाच आनंदाचा पोळा होता. त्याच्या सहवासात सर्वांचाच आनंदाचा पोळा होता. तुम्हाला सांगते पूर्वीचा पाऊस, तुम्हाला सांगते पूर्वीचा पाऊस खरंच साधा भोळा होता. तुम्हाला सांगते पूर्वीचा पाऊस खरंच साधा भोळा होता. आता मात्र तसं होत नाही. आता मात्र तसं होत नाही. पाऊस भोळा राहिला नाही. आता मात्र तसं होत नाही. पाऊस भोळा राहिला नाही. आईसारखा सगळ्या लेकरावर त्याचा आता सारखा डोळा राहिला नाही. आईसारखा त्याचा आता सगळ्या लेकरावर सारखा डोळा राहिला नाही. त्याच्या आवडत्या जागेवरच तो नेहमी पडू लागलाय. बघा, माणसं आणि पाऊस. त्याच्या आवडत्या जागेवरच तो नेहमी पडू लागलाय. बाकी ठिकाणी खोटं खोटं, बाकी ठिकाणी खोटं खोटं सवतीसारखा रडू लागलाय. बाकी ठिकाणी खोटं खोटं सवतीसारखा रडू लागलाय.
पावसासोबत माणसंसुद्धा पूर्वीसारखी राहिली नाहीत. पावसासोबत माणसंसुद्धा पूर्वीसारखी राहिली नाहीत. सर्वांशी सारखी मैत्री करणारी, सर्वांशी सारखी मैत्री करणारी मी अजून तरी पाहिली नाही, मी अजून तरी पाहिली नाही. माणसंसुद्धा हल्ली निव्वळ पावसासारखं वागू लागली. माणसंसुद्धा हल्ली निव्वळ पावसासारखं वागू लागली. पाहिजे तिथे झोपा काढून नको तिथं जागू लागली. पाहिजे तिथे झोपा काढून नको तिथं जागू लागली. आभाळ भरून आल्यासारखी, आभाळ भरून आल्यासारखी वरून खूप गोड भासतात. आभाळ भरून आल्यासारखी वरून खूप गोड भासतात. त्यांना थोडं निरखून बघा, त्यांना थोडं निरखून बघा, कडुलिंबाचं ते खरंच खोड असतात. कडुलिंबाचं खरंच ते खोड असतात. पोटात एक ओठात एक, पोटात एक ओठात एक असा त्यांच्या बोलण्याचा बाज असतो. पोटात एक ओठात एक असा त्यांच्या बोलण्याचा बाज असतो. भरवसा ठेवता न येण्यासारखा, भरवसा ठेवता न येण्यासारखा हवामान खात्याचा तो अंदाज असतो. हवामान खात्याचा तो अंदाज असतो. जिथे गरजून दाटी करतात, जिथे गरजून दाटी करतात तिथे ते कधीच पडत नाहीत. जिथे गरजून दाटी करतात तिथे कधीच पडत नाहीत. बोलल्याप्रमाणे वागायचे प्रसंग त्यांच्या हातून कधीच घडत नाहीत. बोलल्याप्रमाणे वागायचे त्यांच्या हातून कधीच घडत नाहीत. त्यांचे वागणे म्हणजे जणू खोटेपणाची घुटी असते. त्यांचे वागणे म्हणजे खोटेपणाची जणू घुटी असते. त्यांच्या मर्जीतल्या माणसावरच, त्यांच्या मर्जीतल्या माणसावरच नेहमीच ढगफुटी असते, नेहमीच ढगफुटी असते. पाऊस आणि माणसावर, खरं सांगू का, पाऊस आणि माणसावर लिहावं तेवढं थोडं आहे. सर्वात आधी कोण बिघडलं, सर्वात आधी कोण बिघडलं हे न सुटणारं कोडं आहे, हे न सुटणारं कोडं आहे. म्हणून वाटतं एकदा तरी आपल्या नीतीला जागलं पाहिजे. म्हणून वाटतं एकदा तरी आपण आपल्या नीतीला जागलं पाहिजे. पाऊस असो की माणूस, पाऊस असो की माणूस, त्यांनी पूर्वीसारखंच नीतीनं वागलं पाहिजे. पाऊस असो की माणूस, त्यांनी पूर्वीसारखंच नीतीनं वागलं पाहिजे. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं स्वलिखित असलेले.